पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय. बजरंग बली हनुमान की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री रामचंद्राय नमः. गताध्यायी निरूपण झाले रामेदूता धाडिले तयाने गुप्त रूपे श्रवण केले तिन्ही विधीने परस्परा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गौरीपुत्र गणरायाला कौशल्यापुत्र रघुनंदन अंजनी सुत हनुमंतरायाच्या चरणावरती नतमस्तक. ग्रंथकार सांगत असताना सांगू लागले, बाबा मागील अध्यायामध्ये आपण कथन ऐकलेलं आहे, भगवंतानं गुप्तहेर धाडलेले आहेत आणि त्या गुप्तहेरांचं कथन पुढे अध्यायात सांगू लागलेले आहेत. त्यावेळेस ग्रंथकार म्हणतात, बाबा आजच्या अध्यायामध्ये आपल्याला ती कथा ऐकायची आहे की माझा भगवंत त्या गुप्तहेरांना काय काय विचारणार आहे. ग्रंथकार सांगू लागले.
मग आपले ग्रही जाऊन सकळ दूती केले शयन इतके झाले असे कथन आता ऐका पुढे.
मागील अध्यायामध्ये आपण ऐकलं, दूत आपापल्या घरला गेले, घरला गेल्याच्या नंतर निवांत त्या ठिकाणी शयन केलं. इथपर्यंत आपण कथा ऐकली. पुढील कथन सांगतो, ग्रंथकार बोलू लागले.
शेष मने वत्सायना के स्वस्थ करो निवरा प्राप्त काय उठून रघुनारायणा करी सास्ताना कर्माचे.
आणि त्यावेळेस असणारा ग्रंथकार सांगू लागले, बाबा माझा भगवंत जगाचा मालक प्राप्त काळाला ब्रह्ममुहूर्तावरती उठल्याच्या नंतर स्नान संध्या झाल्याच्या नंतर पुढील कथन सांगू लागले.
नित्य कर्म झाल्यावरी सुवर्णादी दाने करिया मग घेऊन सभे मादारिया सिंहासनी बैसेल.
आणि नित्य कर्म माझ्या भगवंताचं होतं, स्नान संध्या झाल्याच्या नंतर दान धर्म करायचा. हे सर्वस्व झाल्याच्या नंतर माझे भगवंत राज दरबारामध्ये यायचे. मग असणारा रामराजाचा दरबार भरायचा आणि भरल्याच्या नंतर
घेऊन राम दर्शन सकळ बैसी समाजन भरत आणि शत्रुघ्न चामरे टाकती रामावर्या.
आणि मग रामप्रभूंचं त्या ठिकाणी दर्शन घ्यायचं. दर्शन सगळा दरबार भरायचा, गावातील लोक यायचे. राम लक्ष्मणजी भरत शत्रुघ्न सर्वस्व त्या सभेमध्ये आले असताना
चोपदार कारता भाटबंदी स्तुती करिता मंगलवाद्य वाजवित बहुत सकळ आनंद पयासे.
अहो आता रामराजाचा दरबार म्हणल्यावर ग्रंथकार सांगायलेत काय त्या भगवंताच्या रामराजामध्ये कमी असेल का हो? द्वारपाळ चोपदार फक्त आणि त्या भगवंताचा गजर व्हायचा. जिकडं तिकडं राज्यामध्ये त्या भगवंताची स्तुती व्हायची, आनंद व्हायचा, जे जयकार त्या भगवंताचा, वाद्य वाजायचं, आनंद असणारा त्या सभेमध्ये पुढील कथन सांगू लागले.
वसिष्ठादि ऋषीश्वरा सुमंत्रादि प्रधान थोरा तैसेची वैसे सकळ वीरा तया सभे माझारिया.
आणि रामराजाच्या सभेचं वर्णन करताना ग्रंथकार सांगतात, बाबा वशिष्ठ असणारे ऋषी त्या सभेमध्ये, सह असणारे परिवारिक त्या ठिकाणी जमलेले गावातील लोक, वीर महावीर प्रधान सुमंत्री जेवढे काही नगरामध्ये होते ते सुद्धा त्या सभेमध्ये भगवंताचा आशीर्वाद घेण्यासाठी आले असताना
तव चाप पातले साई जना तया ते बाहेर रघुनंदन मग एकांती नेऊन पुसता झाला तया ते.
आनंदामध्ये असणारी सभा चालू झाली. नित्य असणारा दरबार भरलेला सर्वजण येऊ लागले. आणि त्यावेळेस माझ्या भगवंताने ज्याच्यावर कार्य सोपवलेलं होतं असं असणारे सहा जण त्या ठिकाणी आलेले पाहिले. पाहिल्याच्या नंतर भगवंतानं जवळ बोलवलं, गुप्त असणाऱ्या घरामध्ये आजूबाजूला त्या ठिकाणी घेऊन गेले. आणि गेल्याच्या नंतर
हे दूत हो संपूर्ण माते काय म्हणती जना तैसे सीते लागुना वर्णिती की निंदितिया.
आणि त्यावेळेस माझा भगवंत विचारू लागला, बाबा नगरामध्ये फिरत असताना काय म्हणतात लोक, सीतेबद्दल काय म्हणतात, निंदा करतात का, स्तुती करतात का, दोष त्या ठिकाणी देतात की काय, असं असणार भगवंत राम प्रभू त्या ठिकाणी विचारू लागले.
हे दूत हो संपूर्ण आमच्या प्रधानादी प्रती नगर जन काय वदतिया ते निविदा माझा प्रती निर्भर मने करोनिया.
निर्भय असणार मन करा. सीतेबद्दल काय सांगतात, आमच्या प्रधानाबद्दल काय सांगतात, कारण रामराज्य चालत असताना म्हणजे बाहेर काय व्हायले आम्हाला माहित नाही, आणि तुम्ही जे जे पाहिलंय ते ते आम्हाला काय करावं, मन निर्मळ करून सांगा, मनामध्ये दोष ठेवू नका आणि माझी भीती बाळगू नका. भगवंत बोलू लागले.
ऐकुनिया राम मानिया पाच जण वदती हस्त जोडोनिया निसी माझी.
आम्ही फिरोनी श्रवण केले श्रुती त्या.
एवढं माझ्या भगवंताचं बोलणं ऐकलं. दूताने हात माझ्या भगवंताच्या समोर जोडले आणि सांगू लागले, भगवंता, जे कार्य तुम्ही आमच्यावर सोपवलेलं होतं त्या कार्याची पूर्तता करत असताना आम्ही रात्री निघालोत. निघाल्याच्या नंतर
हे प्रभू देवादी देवा, आपल्या चरणी ठेवून बाबा, नगरवासी जन सर्व कीर्ती गाती आपुलिया.
हे माझ्या भगवंता, सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. भगवंता, तुमच्या चरणावरती असणार नतमस्तक होऊन आम्ही त्या ठिकाणाहून निघालोत. निघाल्याच्या नंतर भगवंत ऐकायला सुरुवात केलं. नगरामध्ये भगवंता फक्त तुमची स्तुती आम्हाला ऐकू येत होती. पुढील कथन सांगू लागले.
जे ते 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 जे ते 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 नारी नरा, येश वर्णिती समग्रा, सूर्यवंशी रघुवीरा, धन्य नरवीरा श्रीरामा.
रामा, काय वर्णन सांगावं? प्रत्येक घरी आम्ही जाण्याचं केलं, ऐकलं बाबा, प्रत्येक घरचे लोक आनंदामध्ये नांदायलेत. आणि भगवंता, या सूर्यवंशामध्ये तुम्ही जन्माला आलात, खरंच तुम्हाला धन्य द्यायलेत हो. कुळी कन्या पुत्र होती जे प्राप्तिक, तयाचा हरिक वाटे देवा. अरे बाबा, एवढे तुम्ही त्या सूर्यवंशाच्या कुळामध्ये जन्माला आलात, लोक तुम्हाला धन्यत्व द्यायलेत. दूत त्या ठिकाणी सांगू लागले.
सगराधिक संपूर्ण पूर्वी झाले कीर्तिमान, तयाहुनी रघुकुळ भूषण, कीर्ती गाजे आपुलिया.
भगवंता, प्रत्येक जणाच्या मुखामधून येऊ लागलं. सूर्यवंशामध्ये अनेक राजांनी जन्म घेतला. आज राजा कीर्तिवान झाला, दशरथ राजा कीर्तिवान झाला, आणि त्याच्याही पेक्षा तुमचा झेंडा भगवंतावर गेलेला आहे, असे नगरातले लोक त्या ठिकाणी सांगू लागले.
जयाचे कृपे करुणा कृतांत झाले प्रजाजना, आकाळी कवना नसे मरणा, दुःख दारिद्र्य पळाले.
भगवंता वर्णन करत असताना प्रत्येक जण म्हणू लागलं, ज्याची कृपा झाल्याच्या नंतर अकाळ असणारा राहिला नाही, त्या भगवंताच्या कृपेने असणारा आम्ही पावन झालोत. आम्हाला असणारा दुष्परिणाम भोगावे लागत नाहीत, अकाळी मृत्यू आमच्या नगरामध्ये येत नाही, नवे नवे आमच्यावर कुठलं संकट येत नाही, कारण एवढी आमच्यावर त्या भगवंताची प्राप्ती झालेली आहे. असं असणार आम्ही वर्णन ऐकलं. प्रत्येक जण त्या ठिकाणी भगवंताला सांगू लागले.